म्हणून आपण सगळ्यांनी हे तातडीची बैठक लावलेली आहे. माझी विनंती आपल्याला आहे, तू तू मेमे करण्यामध्ये काय मजा नाही. प्रशासन काम करत असताना तुटपुंज्या व्यवस्थेमध्ये आहे आणि त्याला आपल्याला प्रबळ करायचं आहे, सक्षम करायचं आहे, आपल्याला मान्य आहे. भारत देशामध्ये ऑल डिपार्टमेंट्स, एम एस सी बी पाहिलं, सगळे खात्यातली माणसं आहेत का हो? नाही. वॉटर डिपार्टमेंट नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही, मान्य आहे. आता हे संवेदनशील तालुका म्हणून किंबहुना या तालुक्याला आपण आपत म्हणून घोषित करून घेतलं. कधी झाला? मागच्या उन्हाळ्यामध्ये. आता उपाययोजना सूचना आणि शासन आपल्या समोर आलेलं आहे. ही सगळे मंडळी शासन म्हणून आपल्या समोर आलेले आहे. प्रशासन आम्ही सगळे मंडळी तुमच्या सूचनेचा आदर करण्यासाठी उभे आहोत. काही सूचना इतक्या सुंदर आल्या ज्या आमच्या डोक्यात सुद्धा नव्हत्या. रस्त्याच्या आणि लपन असलेल्या जागांची सगळी झाड झाडं डिपार्टमेंटनी काढलीच पाहिजे. किती चांगला मुद्दा आला. लपन म्हणजेच आपल्यावर हल्ला आहे. दुसरी गोष्ट, जिथं अंधार आहे तो अंधार मिटला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुस्पष्टता लक्षात येईल. म्हणजे आपल्याला कमीत कमी जखमी झालं तर वाचू तरी खरं. चांगला मुद्दा आलेला आहे पुढे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की आपण सर्वांनी सूचना केल्यापैकी अतिशय चांगल्या मुद्द्यांपैकी अजून एक मुद्दा तुम्ही चांगला रेस केलेला आहे की शेड्यूल वनचा जो प्राणी आहे, ज्याच्यावरती मी सुद्धा शासनाची अतिशय अतिशय प्रेमीच्या त्याच्यावर भांडलोय की हा शेड्यूल वन मध्ये मांजराचा पिल्लू गेलं कसं काय? मांजराचा पिल्लू तुम्ही शेड्यूल वन पण हे बघा, मजबुरी साहेब इथं बसले, आम्ही सगळे आहोत, आपणच आमच्या आम्हाला ही सगळी ही जबाबदारी इथं दिलेली आहे, तुमच्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, शेड्यूल वन मध्ये नॅशनल फोरमने नॅशनल फोरमने त्यांना शेड्यूल वन मध्ये घेतले, ती त्यांची चूकच झालेली आहे. कारण हा मांजरीच्या प्रजातीचा एवढा वाढत चाललेला आहे की आपल्याला आता त्याला सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. बरं, तुम्ही म्हणता तो वनामध्ये, याचा जन्मच आपल्या शेतामध्ये आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या सूचना आता काय आम्ही पाहतोय, अति लोकशाहीच्या सूचना म्हणजे एकमेकांचं भांडण मी पाहतोय. काही लोक गंभीर नाहीये, काही इथं बसून हसतायत, कोण गप्पा मारतायत, कोण बोल. मला एक सांगा साहेब, आम्ही आल्यापासून एक माणसाने तरी मोबाईल हात लावला का आज? आणि मी प्रशासनाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि जबाबदारी कोण घेत नाही, मी जबाबदारी घेतो. मेलेल्या माणसाच्या प्रती जबाबदारी व्यक्त करतो. बिबट मुक्त तालुका नाही केला तर राजीनामा हा शंभर टक्के माझ्या विधानसभेमध्ये दिला जाईल. असं मी काय असं तुमच्यातला माणूस मी असा आटू फाटू नाहीये, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आज आमचं हृदय सुद्धा रडत असतं त्या कुटुंबामध्ये जात असताना. जबाबदारी घेतलेली आहे ऑलरेडी, ताकीद दिल्या गेलेला ऑलरेडी आणि कन्व्हर्सेशन उंचीवर गेलेलं आहे. त्यांच्या ताकदीने उपाययोजनेची कामं आता आपण हातात घेतले आहे. आम्हाला हा माणूस खूप चांगला बोलला, ज्याची बहीण गेली ना, त्यांची बहीण गेली किंवा आता आपल्याकडे कालचं बाळ गेलं, काय म्हटले ते, आम्हाला जितकं सोसल तेवढं बिबट्या आमच्यामध्ये ठेवा, तो आमचा आहे, पण आम्हाला जेवढं सोसल तेवढं. पण तो जर आमचा आज मानगूट धरायला लागला, आमच्या मुलाबाळांना अंगणातून घेऊन जावं लागलं, आमच्या मुलांचं खेळणं बंद झालं. ताई त्या दिवशी एक सुंदर वाक्य बोलल्या की आम्ही पिंजऱ्यात बसायचं त्याने मोकळं फिरायचं, ही कोणती लोकशाही आहे? ही कोणती लोकशाही? आणि आरोप प्रत्यारोप कोणी कुणावर करायचे? आज माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, आज अतिशय संवेदनशील बैठक बोलवलेली आहे. मी प्रशासनाच्या वतीने माझी दिलगिरी व्यक्त करतो, मला मुंबईला यायला उशीर झाला, पण त्या मुलाला पहिले भावपूर्ण आदरांजली व्यक्त व्हायला पाहिजे होती, ती आमच्याकडून झाली नाही, त्याची सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या तमाम मायबाप जनतेची माफी सुद्धा मागतो. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आपल्याला नसबंदी करावी लागेल, साहेब बोलतीलच, मी त्यांच्या सुद्धा शंभर टक्के आम्ही दोघंही चर्चेमध्ये राहिलेलो आहोत. इथून मागं कोणी काय केलं, मी काय केलं, श्रेयवादाच्या ह्या लढाया कधीच नव्हत्या, नाही या तालुक्यासाठी, तालुक्याला वाईट वळणच नाही आपल्या कधी, केव्हाच नाहीये. आज आम्ही एका व्यासपीठावर आलो, तत्वाने आम्ही काही बोलू बाहेर, परंतु व्यासपीठावर मात्र आम्ही सगळे सन्मानपूर्वक आणि आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहोत. मेहरबानी करून राजकीय आम्हाला कोणीच पाहू नका आज. त्यामुळे माझी विनंती राहील, आपल्या सूचना आल्या त्या नोंदवल्या गेलेल्या आहेत, त्या सूचनाचा आदर केला जाईल. आणि पहिली प्रायोरिटी काय असेल तुम्हाला माहित नाही, मी अजून पुढचं पुढं काय करणार हे मी आज तुम्हाला सांगत नाही, हे महाराष्ट्र बघेल उद्या. हटणाऱ्यापैकी आम्ही नाही आहे. शिवरायांच्या माती जर आमच्या भाळात लागली असेल तर आम्ही हटणाऱ्यापैकी मुळीच नाही. आलेल्या संकटाला सुद्धा दोन हात करण्याची तयारी झालेली आहे. परंतु बिबट मुक्त याचा अर्थ असा आहे की आम्हाला जर हल्लेच, आम्हाला त्याचे आम्हाला कधी कधी मला कोणतरी म्हटलं म्हटलं विजय राऊत चांगलं बोलले, कधी कधी दोन दोन तास बसून असतो, आमच्याकडे बघत सुद्धा नाही, आणि कधी डोका फिरलं का अंगणामध्ये येतो आणि बाळ घेऊन जातो. म्हणजे तो मोडी प्राणी आहे ना हा. बरं मग आपल्याला खातो गेला माहित नाही, पण रक्त तर मात्र घेतो, नरडीचा घोट घेतो आणि माणूस सोडून पळून जातो. तो तसंच सोडतो साहेब, परत तसंच सोडून जातो अतुलराव. त्यामुळे माझी विनंती आपल्या सभागृहाला एवढीच आहे, सगळे आपण हुशार शहाणे आणि खरोखर आमच्याबरोबर सगळी काम करणारी मंडळी आहात. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या सूचना नोंदवल्यात. पहिली आपली मागणी काय असेल तर ह्या संपूर्ण अति अतिभार झाला हा बिबटचा, आता आम्ही सहन करणार नाही. पहिला नारा अख्ख्या जुन्नर तालुक्याचा काय असेल, खासदार साहेब तिथं बसलेले आहेत, उपाययोजना करू, नसबंदी करू, सगळं काय करू, त्याला टॅग जी टॅग लावू, अजून काय करू, पण आम्हाला शं आम्ही बघा आता ते तुमचं बिबटचं केंद्र सुद्धा आम्ही वाढवू केलेले आता, त्याच्यामध्ये संख्या आता चाळीसच्या ऐंशीवर, ऐंशीच्या आता एकशे चाळीसवर जातील, तर ठीक आहे. तो उपाययोजना भाग नाही, आपण त्याला बाबा पुढे सोडायचं नाही म्हणून आतमध्ये घ्यायचा हा मी या विकासावर बोलत नाही आता, या काही गोष्टीवर काय आम्ही वाढवणार आहे ते जाऊ द्या, आपल्याला त्रास नको ही भूमिका आहे आपली आता.
आमचा पहिला आता एकच नारा आहे सगळ्यांचा मिळून की जुन्नर तालुका बिबट्याला सहन करणार नाही आणि बिबट मुक्त जुन्नर तालुक्याचा पहिला नारा हा महाराष्ट्राच्या उंचीवर असणार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला आता पुढे पाहायला मिळेल. आपल्या सर्वांची हे रणनीती आखली जाणार आहे. मी हे जे आता मान्यवर मन आहेत हे पण आपल्या सूचना मांडतील, आपल्याशी बरोबर व्यक्त करतील. मी काय आता बोलणार नाही, जे बोलायचं ते माझ्या हृदयात होतं ते मी सांगून टाकलं. मी पर्यंत आशाताईला विनंती करेन. नंतर आदरणीय मनुष्य तुम्हाला बोलायचं आहे, एक मिनिट जरा. आता कोण आहे आता? होय शेठ, तुम्हाला बोल, एक मिनिट जरा ऐका जरा, थांबा. सूचना आता वेगळ्या, एक मिनिट जरा ऐका,
दादा मला बोलायचंय.
बोलना म्हणून नाही, सूचना काय काय ॲग्रेड आहे, ॲग्रेड आहे, मान्य आहे, त्याच्यामुळे पावलं चालले. आपलं काय म्हणणं आहे? एक मिनिट जरा ऐका, तुमचं म्हणणं आहे तर पटलंय आम्हाला.
आपल्याला संबंधित
काय काय सरपंच साहेब बोलताय, सगळे तुला पण बोलायचं, दोन मिनिटं जरा बोला ना.
संबंधित ठाकर वस्ती असेल त्या ठिकाणी एकांकित घर असेल त्या ठिकाणी सौर पॅनेलचे दिवे खऱ्या अर्थाने वन विभागामार्फत असेल किंवा शासनामार्फत असेल तर ते आम्हाला जे क्षेत्र ज्या ठिकाणी गावं संबंधित केले त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
एक सेकंड ऐका, चांगली सूचना. आज आपण जिथे जिथे एकटी घर आहे किंवा जिथं आपल्याला वाटतं की सुरक्षा आली पाहिजे, तर आता सोलर फॅन्सिंग म्हणून आता आपल्याकडे ठाकरे साहेब शासनाने आपल्याला त्या ठिकाणी तीस हजार रुपयाची प्रत्येक त्याला फॅन्सिंग करण्यासाठी पैसे दिले आणि सात हजाराची अट टाकले. मी आपल्याला सांगतो, त्या सगळ्या घरांचे सात हजार रुपये सुद्धा आमचा शेतकरी आशाताई देणार नाही. शंभर टक्के मोफत द्यायची जबाबदारी शासनाची राहील, एवढं तुम्हाला सांगतो. एक मिनिट
सोलरचे दिवे पाहिजे सर दादा, ते तर सात हजार रुपये माफ केलेच पाहिजे जे शेतकऱ्याला.
करून द्यायचं दिवे ते पण हे ऐका, इथे थांबा ना, थांबा. सूचना फक्त उद्या मग ताईंना बोलायचं, आपल्या सगळ्यांना बोलायचं. थांबा, सूचना
ते सात हजार रुपये तर ते माफच करा. जे सात हजार रुपये तीस कंपाऊंडला भरावं लागतात, तीस हजार
हे ऐका रे माऊली शेठ, एक मिनिट झालं. हा,
तीस तीस हजार रुपयाचं जे कंपाऊंड भरतो आपण इलेक्ट्रॉनिक, त्याच्याचे सात हजार रुपये आपल्याला सरकार जमा भरावं लागतात, तर त्या हा माफ करा.
ते माफ करू आम्ही. चला पुढे
आणि सौर दिवे वाडी वस्त्यांवर पाहिजे.
द्यायचं सांगू आपण. बोला. हा तालुका आपण सहज घोषित झाला का हो आमच्या महाराष्ट्रात?
तो मुद्दा नाही दादा आमचा, तो मुद्दा आमचा नाहीच.
नाही नाही, प्रशासनाने केला का हा?
आमचा मुद्दा असा आहे,
ऐका, आपण ज्या वेळेला ठेचा खातो, आता आपला अंतिम स्वरूप संपलेला आहे. आपण आता बिबट मुक्ताच्या दिशेने पाऊल टाकलेला आहे.
मुद्दा आमचा तोच, आमचा मुद्दा तोच आहे.
त्यामुळे
गेली पंचवीस वर्ष जे काय वन खातं असेल.
अहो जाऊ दे, पंचवीस ते आपला बिबट मुक्ताचा विषय घेतलेला.